त्यातलं एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्या जी आर मधला जो शेवटचा पॅरा आहे, सरसकट नसेल तरी पण जो ज्याला कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्यांना ॲफिडेव्हिट दिलं तरी त्याला मिळणार आहे. त्यामुळे संख्या मोठ्या प्रमाणात वाढणार आहे त्याच्यातली.
नाही, यामध्ये ज्याच्याकडे ज्याच्या म्हणजे कुळामध्ये, गावातल्या व्यक्तीकडे, नातेसंबंधातल्या व्यक्तीकडे प्रमा कुणबी प्रमाणपत्र असेल तर त्याचा आधार घेऊन जो अर्जदार आहे प्रतिज्ञापत्र देईल की मी कुणबी आहे, मला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे, आणि मग ती त्रिसदस्यीय कम जी कट समिती आहे त्याची तपासणी करेल आणि तपासणी केल्यानंतर त्याला प्रमाणपत्र ते देईल. तो अधिकार आहे, कारण ज्याच्या नातेवाईकाकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्याला कुणबी प्रमाणपत्र देण्याचं आपल्या सरकारचं धोरण आताचं नाही, ते फार पूर्वीपासूनचं आहे. कारण एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा जो जी काही नोंद आहे ती नोंद यासाठी यापूर्वी आम्ही जे काही जस्टिस शिंदे कमिटीने अठ्ठावन्न लाख मगाशी मी म्हणालो नोंदी शोधल्या, हे देखील मोठं काम झालेलं आहे.